नमस्कार सर्वांना, Tejasvi's home kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज पाहतायत का आपण काय बनवलं आहे? आज आपण बनवलं आहे फ्रूट कस्टर्ड आणि ते पण कोणत्याही प्रकारचे milk powder, custard powder, sabudana powder अशी कोणतीही पावडर न वापरता हे फ्रूट कस्टर्ड एकदम हेल्दी प्रकारे बनवलेलं आहे. हे कसं बनवलं आहे तर ह्याची रेसिपी आपण पुढे पाहणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही थोडासुद्धा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रूट कस्टर्ड तयार करण्यासाठी आपण इथे दोन वाट्या भरून मखाना घेतलेला आहे. हा मखाना आपण कुठल्याही प्रकारे रोस्ट केलेला नाही आहे, आहे तसाच घेतलेला आहे. दोन वाट्या मखाना आपण इथे वापरलेला आहे. यामध्ये आपण साधारण सात ते आठ भिजवलेले बदाम आणि सात ते आठ तुकडा काजू असे प्रमाण घेऊन आपण ह्यामध्ये वापरलेलं आहे. यामध्ये आपण कोंबट दूध टाकायचं आहे आणि कोंबट दुधात टाकल्यानंतर हे साधारण अर्धा तास पूर्णपणे भिजून द्यायचं आहे. रंगासाठी आपण इथे केशर वापरलेली आहे. केशर ही कोंबट दुधात जर आपण टाकली तर त्याच्यामुळे दुधाला रंग खूप छान असा येतो, डार्क पिवळा येतो. इथे दहा ते बारा आपण केशरच्या काड्या घेतलेल्या आहे. केशर ही उष्ण असते आणि पूर्णपणे आपण हे सोक होईपर्यंत आपण हे साधारण अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीच्या गोष्टींची तयारी करूया. इथे आपले मखाने, काजू, बदाम हे एकदम मस्त असे भिजलेले आहेत. आता आपण त्याला पूर्णपणे मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. उपवासाच्या दिवशी आपण नेमकं काय खायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो आणि काहीतरी हलकं पटकन तयार होणारं आणि हेल्दी रेसिपी पण आपल्याला पाहिजे असते. तुम्ही इथे पाहू शकतात आपल्या कस्टर्डला टेक्स्चर किती छान आलेलं आहे, एकदम क्रीमिश आणि तोंडाला पाणी आणणारं हे टेक्स्चर झालेलं आहे. अगदी हेल्थ कॉन्शियस लोकं जे असतात तर त्यांच्यासाठी, परत वेट लॉस करणाऱ्यांसाठी, डायबिटीसवाल्यांसाठी आणि वयस्कर लोकांसाठी पण हे कस्टर्ड छान हेल्दी आणि पोटभरीचं असं ठरणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे कस्टर्ड इथे तयार झालेलं आहे. आता ह्याला खरं तर घट्टपणा तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही ठेवू शकता. तुम्ही एवढंच घट्ट जरी ठेवलं आणि त्यामध्ये फ्रूट्स टाकले तरीही चालणार आहे, पण आम्ही थोडंसं पातळ करणार आहोत, त्यासाठी मी इथे पुन्हा एकदा थोडं प्रमाणात दूध ॲड केलेलं आहे.
गोडव्यासाठी एकदम थोड्या प्रमाणात आपण इथे गूळ वापरलेला आहे. हा गूळ संपूर्ण विरघळेपर्यंत अगदी दोन ते तीन मिनटं आपण ह्याला पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे किंवा ह्याऐवजी तुम्ही मिक्सरमध्ये गूळ जरी बारीक वाटून घेतला तरीही चालणार आहे. इथे आपलं एकदम क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे कस्टर्ड तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पाहिजे तशी सीजनल फळं टाकू शकतो. इथे मी एक वाटी भरून केळी घेतलेली आहे. छोट्या मोठ्या आकाराचे तुकडे करून आपण ह्या कस्टर्डमध्ये ही केळी ॲड करून घेणार आहोत. ही केळी कस्टर्डमध्ये टेस्टला खूप छान अशी लागते. तुम्ही पाहिजे तसे फ्रूट्स ह्याच्यामध्ये टाकू शकता. ह्यामध्ये पपई, द्राक्ष, थोडेसे काजू हे सुद्धा खूप छान लागतात. इथे आपण एक अख्खं सफरचंद छोट्या मोठ्या आकारात तुकडे करून घेतलेले आहे, ते सुद्धा ॲड केलेले आहे. आणि त्यानंतर आपण डाळिंबाचे दाणेसुद्धा यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. डाळिंबाचे दाणे जेव्हा दाताखाली येतात तेव्हा त्याची टेस्ट ही अप्रतिम अशी लागते. हे जेव्हा तुम्ही कस्टर्ड तयार करतात तेव्हा तुम्ही थोड्या वेळासाठी म्हणजेच अर्धा पाऊण तासासाठी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवावं आणि मग नंतर तुम्ही ते एका छान अशा बाउलमध्ये सर्व करून त्याचा आस्वाद घ्यावा. गार्निशिंगसाठी वरतून आपण पिस्त्याचे काप घातलेले आहे. यामध्ये तुम्ही एक गोष्ट अजून ॲड करू शकता, ती म्हणजे सीताफळ. सीताफळाने सुद्धा ह्या कस्टर्डला खूप छान अशी टेस्ट येते. हे पूर्णपणे थंड होण्यासाठी आपण साधारण अर्धा पाऊण तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हे गार झाल्यानंतर आपण हे एका छान अशा काचेच्या बाउलमध्ये सर्व करून घेऊया. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जवळ असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.